आपल्या मराठी S News चॅनलच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय माझा बाप्पा लयभारी अवॉर्ड दोन हजार चोवीस या घरगुती गणपती सजावट स्पर्धेत कुरुंदवाड येथील सारंग हरीश जोशी यांनी भाग घेतला असून त्यांनी घरात लाडक्या बाप्पासमोर हुबेहूब महादेव शिवलिंग सजावट केली आहे. घरातील भांड्यांचा वापर करून आकर्षक शिवलिंगची सजावट करून सुंदर मूर्ती साकारली असून या सजावटीचा संपूर्ण व्हिडिओ बघून युजरची संख्या वाढवा. जास्त युजर संख्याच विजेता ठरवणार असून व्हिडिओ खालील सबस्क्राईबला क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करून सारंग हरीश जोशी यांना वोट करा आणि यंदाचा माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड दोन हजार चोवीसचे मानकरी ठरवा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.